आरग लक्ष्मीवाडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Shri Mahalakshmi furniture and appliances, Miraj road, Arag. आमच्याकडे बेड, कपाट, लाकडी सोफा, फुल्ल कुशन सोफा, सागवानी बेड, प्लास्टिक फर्निचर, भांडी व इलेक्ट्रिक साहित्य हे सर्व एकाच छताखाली माफक व योग्य दरात मिळण्याचे ठिकाण. प्रोप्रायटर दाजी खोत, माजी सरपंच लक्ष्मीवाडी, तसेच प्रोप्रायटर श्री तानाजी भोसले, युवा उद्योजक, लक्ष्मीवाडी. आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सरपंच सौ लता रमेश नाईक, ग्रामसेवक श्री सुरेश पवार व सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी वृंद. आरग लक्ष्मीवाडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Siddheshwar construction and suppliers, Miraj road, Arag. Proprietor Gawade Bandhu. Mobile number ब्याऐंशी एकसष्ट शून्य आठ चौऱ्याऐंशी शून्य शून्य. आरग लक्ष्मीवाडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय सचिनदादा तळंदगे, माजी उपसरपंच लक्ष्मीवाडी व मिरज तालुका भाजपचे युवा कार्यकर्ते व माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक. आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीची यात्रा आज मंगळवारी यात्रेचा मुख्य दिवस. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असणाऱ्या लक्ष्मीवाडी येथील एक जागृत देवस्थान असणाऱ्या श्री महालक्ष्मी देवीची यात्रा आज मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी साजरी होत आहे व आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. पूर्वपरंपरेनुसार चैत्र शुक्ल एकादशी हा यात्रेचा मुख्य दिवस असल्याने चालू वर्षी देवीचा वार मंगळवार या दिवशी यात्रा आली असल्याने हजारो ग्रामस्थ व भक्तांच्या मध्ये एक भक्तीचे व आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आज सकाळी देवीची महाआरती होऊन यावेळी अनेक मानाचे भक्त व मानकरी आरतीच्या वेळी उपस्थित राहणार आहेत. तसेच दुपारी अनेक गावातून आलेल्या मानाच्या सासनकाठ्या वाजत गाजत हलगीच्या निनादात नाचवणे हा नयनरम्य धार्मिक कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी देवीची महाआरती होऊन पालखी प्रदक्षिणा होणार आहे. पालखीसोबत सबेना अब्दागिरी मानाचे मानकरी उपस्थित राहून वाजत गाजत पालखी प्रदक्षिणा होणार आहे, असे श्री महालक्ष्मीचे पुजारी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. पाहूया श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेविषयी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मिरजपूर भागातील आरग लक्ष्मीवाडी या ठिकाणी जे जागृत देवस्थान आहे श्री महालक्ष्मी देवालय, या ठिकाणी आपण यात्रेच्या निमित्ताने बातमी घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर दिनांक प आठ एप्रिल रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि आज रविवार आहे. दोन दिवस अगोदर मी या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर मी पाहिलं, फार लांबून कर्नाटकातून या ठिकाणी काही भक्त आलेले आहेत. आपण त्यांच्याशी ह्या आपल्या देवीचे जे महात्म्य आहे, भक्ती आहे आणि त्या भक्तीपोटी हे लोक किती लांबून येतात, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माधुरी बसवराज मालगावकर.
तुम्ही आता ह्या आपल्या लक्ष्मीच्या यात्रेसाठी केव्हा आणि कुठून आलात?
आम्ही हुबळी धारवाडवरून आलेत.
तुम्ही दरवर्षी यात्रेला येता का?
दरवर्षी येतो यात्रा.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही आता यात्रेच्या निमित्ताने इथं लक्ष्मीच्या मंदिरामध्ये येता?
आता तिसऱ्या पिढी येत आहे आमचा.
म्हणजे तुमची तिसरी पिढी, म्हणजे तुमच्या सासऱ्याच्या,
सासरेचे, आमच्या सासऱ्याचे वडीलपासून.
म्हणजे यांच्या सासऱ्याच्या वडिलांच्यापासून या ठिकाणी आई लक्ष्मीच्या यात्रेच्या निमित्तानं दोन दिवस अगोदर मुक्कामला येतात.
हां, अगोदर हां, मुक्कामला येतो.
आणि
नमस्कार, मी सौ उज्ज्वला सूर्यकांत गुरव, महालक्ष्मी मंदिराचे आम्ही पुजारी आहोत. तर आठ एप्रिल शुक्ल कामदा एकादशी हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. त्याच्या आदल्या दिवशी सोमवारी नैवेद्य केला जातो देवीला. या दिवशी गावातील तसंच इतर कर्नाटक आणि महाराष्ट्र या सीमेवर हे मंदिर असल्यामुळं आदल्या दिवशीपासूनच या मंदिरात खूप गर्दी होते. भक्त लोक नवस फेडण्यासाठी येथे ओल्या पडद्याने वाट लोटतात, लोटांगण घालतात, दंडवत घालतात. ह्या हा धार्मिक विधी ख खूप मोठ्या उत्साहात पार पडला जातो. मंगळवारी यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि त्या दिवशी सकाळी सव्वा सकाळी महाआरती होते, त्यानंतर महाप्रसाद होतो आणि दुपारी मंदिराच्या दरबारामध्ये शेसानकाठी हे नाचवली जातात भक्त लोकांकडून. मानाचे मानकरी तसेच त्याच दिवशी नगारे येतात, शे शासनकाट्या येतात, अब्दागिरी येतात. हा सोहळा खूप मोठ्या उत्साहाने आनंदाने पार पडला जातो. तसेच मंगळवारी संध्याकाळी रात्री सव्वा आठला महाआरती होऊन पुन्हा संध्याकाळी पालखीची मिरवणूक काढली जाते. यावेळी भक्तांची खूप गर्दी असते. पालखीपुढे शेसानकाठी, अब्दागिरी, आणखीन नगारे हे व वाजवले जातात. यावेळी भक्तांचा उत्साह खूप असा गगनाला भिडलेला असतो.
श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेच्या निमित्त सर्व भावी भक्तांना मी माजी सरपंच वसंत खोत हे मनापासून त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आमची श्री महालक्ष्मीचं जागृत देवस्थान आहे, ते चैत्र शुद्ध एकादशीला इथं यात्रा भरते. त्या दिवशी बोनी आणि यात्रेचा मुख्य दिवस असतो.
मानाच्या शासनकाठ्या व पालखीची भव्य मिरवणूक सकाळी आणि संध्याकाळी पहाटे आरती भव्य मिरवणूक असते शासनकाठी व पालखीची. ते बघण्यासाठी कर्नाटक व महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्त इथं प्रामुख्यानं उपस्थित आहेत. अतिशय जागृत देवस्थान असल्यामुळं इथं महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर आहे, तर इथं महाराष्ट्र आणि कर्नाटकची भाविक भ भरपूर प्रमाणात इथं येतात.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.